विधानसभेच्या निवडणुकीची तारीख कधी डिक्लेअर होईल? या निवडणुकीला सामोरे जाण्यासाठी महाविकास आघाडी आणि महायुती सज्ज झालेली आहे. ठाणे जिल्ह्याचा जर विचार केला तर ठाणे जिल्हा किंवा एकूणच कोकणाचा विचार केला तर याच्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस यांनी आपली भूमिका स्पष्टपणे जाहीर केलेली आहे की आम्ही शिवसेनेला या ठिकाणी मोठा भाऊ मानतो. त्याच्यामुळे साहजिकच ठाणे जिल्ह्यामध्ये किंबहुना पूर्ण कोकणचा भाग जर विचार केला तर सगळ्यात जास्त जागा उद्धव ठाकरे गट लढणार आहे. ठाणे जिल्ह्याचा विचार केला तर साधारणपणे 18 जागा आहेत. या 18 जागांपैकी जवळजवळ 10 जागा शिवसेना लढवणार असल्याची चर्चा आहे, उद्धव ठाकरे गट, आणि 3 जागा काँग्रेस आणि 4 ते 5 जागा राष्ट्रवादी काँग्रेस लढवेल, शरद पवार यांचा गट लढवेल, अशा पद्धतीची भूमिका सध्या एकंदरीत या तिन्ही पक्षांमध्ये दिसत आहे. आणि त्याच्यामुळे सगळ्यात जास्त जागा ह्या ठाणे जिल्ह्यामधून शिवसेना ठाकरे गट लढणार असल्याची भूमिका जी दोन्ही पक्षांनी मान्य केलेली आहे. या संदर्भामध्ये खलबते सध्या सुरू जरी असली तरी मात्र इतर ठिकाणी आपण जास्तीत जास्त जागा घ्यायच्या आणि कोकणामध्ये शिवसेनेला, ठाणे जिल्ह्यामध्ये सुद्धा शिवसेनेला म्हणजे ठाकरे गटाला झुकतं माप द्यायची ही भूमिका दोन्ही पक्षांकडून या ठिकाणी दिसते. त्याच्यामुळे नक्कीच जे काही राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेसमधून जे उमेदवार इच्छुक आहेत त्या अनेक लोकांचे पंख छाटले जाण्याची भीती या माध्यमातून दिसत आहे. या संदर्भामध्ये अधिकृत भूमिका लवकरच जाहीर होणार असली तरी या भूमिकेबाबत तिन्ही पक्षांचं एकमत झाल्याची चर्चा सध्या सुरू आहे.